कडबाची झाडं ही.
तर म्हणजे अशा प्रकारे आता आपण तिथून खालून फेरफटका मारून आलो. तिथे आता आपली छोटी आई बेनत होती, गवत साफ करत होती. हा आपण असा मांड वगैरे इथली थोडीफार झाडं वगैरे पाहिली. तिथून आता आपण आलेलो आहोत वरती. तर आता आपण आपलं जाऊया मोठ्या आईकडे. खालच्या मजलीत आपली बारकी आई आपली इथे साफसफाई करत आहे, म्हणजे गवत वगैरे बेनत आहे, तिची कामं चालू आहेत. आणि इथे आपली मोठी आहे. चला आता मोठ्या आईकडे जाऊया. चला चला तर मग. मग इथे कशा प्रकारे फाट्यांची खोप वगैरे भरून ठेवलेली आहे. छान अशी आपली सुंदर नाळी. आणि इथे आपली मोठी आई काम करत आहे. चला हे मोठी आई, काय करतेस?
हो. मी बेनतोय बाय.
काय बेनतेस? काय बेनतेस?
मी गवात बेनतो.
कशाला पण?
कशाला?
हां,
फिरायला होईल ना.
फिरायला होईल म्हणून. तर मंडळी बघा कशा प्रकारे आपली आई मोठी आई बेनत आहे.
काय?
काय नाही, तू बेनतेस ते बघतोय, दाखवतोय व्हिडिओमध्ये. हे बघा मंडळी, आपली आई मोठी आई. नीट उभी राहा.
नीट नाही दिलं उभं राहत.
अरे होय, तर
कमरत मोडलो ना.
कमरत मोडलंस. काय करतेस काय पण?
काय करतो?
काय करतोस?
बेनतो.
बेनतोस कशासाठी?
जागा चूक.
जागा चोख होण्यासाठी. तवशी लागलेत की नाही?
तुळशी लागले, आता लागतील भर.
होय. दमलस?
दमलो आता.
दमलस काय गे बाय?
दमलो ग बाय, दमलो.
दमलो. काय करणार आता?
बसून चांगला आला.
मग चांगला झाला ना फोटो? दिसतोय तुला तिथून? दिसतोय?
दिसत चांगलं दिसतं तर बसलं तर.
मग हसून दाखव बघू, हस.
<laughs>
तरी बोल आय, काहीतरी बोल.
हं? काहीतरी काय बोलू?
नमस्कार मंडळी असं बोल.
नमस्कार मंडळी, कशी आहेत?
कसे आहात? मजेत ना?
हं.
बोल बोल,
<laughs> बोलतोय काय?
मजेत ना? बोला, कोकणात या. बोल बोल की, बोल ना, बोल.
मरू दे.
अरे मग आपल्या माणसाला सांगणार नाही, मंडळी कोकणात या असं बोल फक्त शेवटचं. बोल. पिचकारी मारली. बोल ना आय.
काय बोलू?
मंडळी कोकणात या.
मंडळी स्वप्नात या.
स्वप्नात नाही, कोकणात या, कोकणात.
कोकणात या, कोकणात.
हा भारी.
या कोकणात.
होय, कोकण आपलंच असा ना.
होय.
भारी वाटतं ना तुला गावाला?
हा.
गावाला भारी वाटतं की शहरात भारी वाटतं?
मुंबईला भारी.
मुंबईला भारी नाही, गाव भारी बोल.
होय. गाव भारी कसा?
गाव भारी.
गाव भारीच. जिकडे फिरावं तिकडे गावच.
पण मला सांग, तुला मुंबई आवडते की गाव आवडतं?
हा.
तुला मुंबई आवडते की गाव आवडतं?
मुंबई.
मुंबई आवडते का?
हां. का म्हणजे आणि असायचं तिकडे बी. काय नुसती सकाळी जायचं तर संध्याकाळी यायचं. ह्यावर दुकानात नाही.
मग तू गावाला कंटाळलीस?
गावाला कंटाळलो काय जरला गाव.
जल्ला गाव. अगं लोक मरतात गावाला येण्यासाठी आणि तुला जल्ला गाव वाटतो.
करशील तेवढं थोडं, करशील तेवढं थोडं. काय गावाचं आहे?
कामात कुठलं हे गवत साफ करण्याच्या कामामुळे तुला व्याप वाटतो ना.
मग हे गवत साफ करायचं.
आणि मुंबईचे तुला ते मोठ्या मोठ्या बिल्डिंग, मोठे रस्ते, गाड्या त्या आवडतात?
ते आवडतात.
ते आवडतात. भारीच आहेस तू, मुंबईकरीण आजी आहेस.
<laughs> गावात किती दर्या दर्या ह्यातनं गिरणीतनं फिरलेला मी. धावसनची, जिबलीची, नरसुमीची किती
हो.
काय भीते. <laughs>
<laughs>
तिला भीती वाटते.
तू बोल, मी ऐकतोय.
नुसत्या त्या गिरणीतनं फिरायचं, डबं न्यायचे खानावल्यांचे, त्या त्या डब्यासंगाती जायचं, मी येतो मी येतो, मी जायचं फिरायचं.
हम्म. हम्म. हम्म.
एक एक दोन दोन रुपये द्यायचं ते.
त्या काळात.
हां का जा.
हम्म.
असा मोडा असला की त्यांच्या ह्याचं पाटणं जायचं.
हम्म. ओ
ती काय आली.
काय
हो.
जा, भाऊ जेवायला बोलवतात आहे, जा जेवायला जा.
चल.
तर मंडळी कशी वाटली आपली मोठी आई कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि पुन्हा भेटू लवकरच नवीन व्हिडिओ. तोपर्यंत बाय. तर मंडळी अशा प्रकारे आता आपण थोडक्यात पाहिलं आपले सगळे रान वगैरे,
बरी तोड खाली घेते.
नारळीला सर्व लोक.
इथे साफसफाई वगैरे चालू आहे. हे आपलं बघ केळीचं झाड आई आपली केळीकडे साफ करत आहे.
आता तिथे पुढे ये.
हे इथे बघा
नको लाव.
लाव.
काहीतरी गडबड चालू आहे बघा, कसली गडबड चालू आहे.
वर लाव उचलून
तुम्ही आपले व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा.
खाली घे.
होय.
उचलत नाही तिला मोंडका आहे बाजूला.
हा घ्या.
अरे अर्धी करून खाली घ्यायची.
वरती आलं. अर्धी खाली कशी येईल?
येते ती बरोबर.
कशी येईल मला सांग. अरे वर लाव उचलून.
अरे परवा आणि एवढी मोठी काढून घेतली खाली.
मोन होता.
मोन.
नाही तर पोटला लागेल.
मी तिकडे केळी दिसते तुम्हाला, ही बघा.
कुठला गेला आता खाली घेतला तर साप कोरडा केला ना खाली खाली इकडे ढकलली.
हा पाडा. खाली पाड. इकडे घे.
खाली पुढे घ्यायला जायला लागलं.
हा घे. घे इकडे घे. घे.
भाऊ पाठी पकडा.
घे. घे.
एवढं शूटिंग करते ती.
घे.
तिकडे गेली ती.
जाय ना खाली. अगं खाली उतर.
हा येऊ दे खाली.
मेडका नाही करणार.
येऊ दे खाली झाली असं असं खाली होती.
करकी खाली जाते.
तो मोनगा मोठा थांब जरा.
ते तिथंच पान आहे वाटतं.
तो मोंगा इकडे
ह्या मंगा दाब इकडे. इकडे इकडे दाब. ह्या ओढ.
कुठला?
ह्या. वर मग बस. ही खाली जा, खाली खाली घे. सोड बर खाली.
कुठली ती?
पकडा. इकडे ते जाऊ.
अरे मी ह्याच्यात अडकली थांब, या पानात अडकली, पानात अडकली.
पान अडकली ती.
याच्यात अडकली बघ.
तिचं वजन खाली गेले की येतील ते.
अरे मेली परत नारळ.
कुठली?
ही लागला कुठे.
काय झालं तिला बघ ना. काय झालं तिला? कुठं गेली?
तर बघा मंडळी अशा प्रकारे केळी मोडलेली आहे.
हे तोडा हे हे तोडा.
ही होती मेला टाकतो.
टाकते नेऊन. त्यात पावडर टाका वरती. त्यांना पावडर टाका. काकडं चाण्यावरती असतात, गदगदतात वरती. मी म्हटलं हुंदीर.
ठेव तिथे ओढ बाहेर.
अरे म्हणलं तोडू तोडू.
ठेव.
मेला तो.
दोन दोन तुकडा कर. तिथे म्हणजे तिकडे गेला.
तर मंडळी बघा, अशा प्रकारे आता आपली केळी काढून झालेली आहेत. बघा, तुम्हाला दिसू शकतात केळी. तर मंडळी, तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडल्यास तर व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि हो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू लवकरच नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.
कडबाची झाडं ही.